नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जे तुम्ही पुढे नाटक पाहणार आहात ते भूमिका दशावतार नाट्यमंडळ यांचं बाळूमामा नाटक आहे.
पुरी बकऱ्याला बी परतीच्या वाटेला केलं ते काम दिलं नेमुनी हाताला. आदमापुरी बकऱ्याला बी परतीच्या वाटेला शोधून या भक्त गणाला आदमापुरी देव निघाला. शोधून या भक्त गणाला आदमापुरी देव निघाला. शोधून या भक्त गणाला आदमापुरी देव निघाला.
आला समजे
होय मामा, पण मामा मनात एकच प्रश्न पडला, आपण का बरं साऱ्या भक्तांना आदमापुरात बोलाविलं?
अरे लेकरा, आता चाललो मी माझ्या मुलखाला. या जगाचा निरोप घेऊन हो मामा आता आपल्या मुलखाला जाणार आहे बाळांनो. थांबा, माझ्या समजे लेकरासनी एकदा डोळे भरून पाहावं म्हणून मी इथं आदमापूरला बोलाविला आहे. आता मला सांगा, माझ्या बकऱ्यांचं काय करायचं? पाटला, माझ्या बकऱ्या तेवढ्या तुझ्या नावानं करून घे बाबा.
नको नको, माझ्या नावानं नको, तुम्ही इतर काही पर्याय.
शिंगाडे,
मामा.
तो घेतच तुझ्या नावानं बकरी लिहू.
नग मामा नग, तुमच्या बकऱ्या म्हणजे हत्तीचं मड आहे मड, ते माझ्यानं पेलायचं नाही बघा.
अरे मग माझ्या बकऱ्यांचं करायचं तरी का?
मी काय म्हणतो मामा, तुम्हाला झेपेल तोपर्यंत सांभाळा, नंतर आम्ही त्या विकू आणि निपाणीच्या हायवेवर एक हायस्कूल बांधू आणि त्याला तुमचं नाव देऊ बघा.
बोलला सर शिंगाडे, तर मी काय सांगतो ते समजाने कान देऊ नाही का?
वय बाबा. बाबा,
मला माझी बकरी खायची नाही.
मग मामा हे चालायचं तरी कसं?
हे चालायचं कसं, हे चालायचं की नाही चालायचं ते मी बघतो आता. ह हार सकाळच्यानं तुम्हाला जपातूर जमतय तर पातूर माझी बकरी सांभाळा. ज्या दिवशी जमनाचं होईल त्या दिवशी द्या माझी बकरी आदमापूरच्या डोंगरावर सोडून. तिथल्या दगड धोंड्याने जर माझी बकरी सांभाळली नाही तर बाळू धनगरी जगात नाव सांगायचं नाही म्या. कळलं ना बरं?
वय बाबा.
आणि माझ्या बाळानं बघून घ्या आता मला, डोळे भरू पोट भरून बघून घ्या. बाळू धनगर आहे मी, बाळू धनगर. या पृथ्वीच्या जन्माच्या आधीपासून मी इथंच आहे. अरे समुद्र मंथन झाले, कुणी बी मला काय बी सांगावं लागत नाही. समजा माझ्या वही मंदी मी बार करून ठेवलेलं तयार.
व माझ्या बाळानं, माझ्या माघारी समध्यानी नीतीनं वागा, धर्मानं जगा. तुम्हाला काय बी कमी पडायचं नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं बी जावा, कुठून बी मला हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाच खाली असं समजा. तुमच्यावर काय बी संकट आलं नुसतं माझं नाव घ्या. ह मी तुमच्या संगतीला होईल लेकरानं. पण कंच्या रूपात तर माधुरी चरू नका, तुमचं तुम्हाला ओळखायचं आहे. बाबा आता येतो मी बाळानं. ह
बाबा
माझ्या बाळानं येतो म्या.
बाबा
अरे रडू नका रे.
बाबा,
अरे कसं पायी रडता लेकरानं.
आम्हाला दूर नका जाऊ बाबा.
अरे मी हातच आहे की रे बाळानं. जे माझं हाय ते समजा जगाचं आहे आणि जगाच्या कल्याणासाठी ते मी हातात सोडून जाणार आहे बाळानं.
बाबा
आणि आणि समजाने ध्यान ठेवा, आता मी चाललो माझ्या मुलकाला. पण बाळू धनगरी मेला म्हणशीला तर चुकशीला. मरती तो माणूस तुम्ही नव. बाळू धनगर कवाही मरत नाही. अमर हाय म्या. बाळू धनगर अमर हाय, अमर हाय म्या. अरे अरे झाडे ज्या दिवशी उभ्यानं पेरते त्या दिवशी म्या नाही असं समजा. तुम्ही हाई म्हणे त्याच्यासाठी मी हाय, आणि तुम्ही नाही म्हणे त्याच्यासाठी म्या कवाच नाही. तर माझी जशी चाकरी करे त्याचा पगार त्याला मी पुढे बी देईन बाळानं. या जन्मातला पगार अरे पुढल्या जन्मी बी देईन. तवा आता मला गेलं पाहिजे. ह तुम्हाला जेव्हा वाटे तेव्हा माझ्या आदमापूरला या. इथं कुणाला बी काय बी कमी पडायचं नाही. आता येतो मी बाळानं. ह मला गेलं पाहिजे.
बाबा
ह येतो म्या. नागराजा, अरे नागराजा, का का म्हणत होता ना रे? ठाकतो की काय? माझ्या समध्या लेकरासनी भेटलो, समध्यासनी डोळे भरून पाहिलं. आता मी माझ्या मुलकाला यायला मोकळा झालो की रे. चल की मोर जाऊ, चल की आपल्या मुलकाला. ह येतो मी बाळानं, येतो मी. ह येतो मी.
अरे लक्ष्मण, अरे सकाळीचं वारं घालतंय मला. अरे वारं घाल मला, अरे वारं घाल मला, अरे वारं घाल रे सकाळीचं, अरे वारं घाल रे, अरे वारं घाल रे मला, हाय, अरे वारं घाल रे मला, अरे वारं घाल रे. अरे अरे देहाची वस्त्रे जीर्ण होत्या आणि तेजमय आत्मा बाहेर पडाय बघतो रे. तेव्हा अंगाचा लय दावत रे, लय दावत. वारा घाल मला, वारा घाल. माझ्या बाळानं आता मला गेलं पाहिजे. ह, माझ्या मुलखाला जायची समीप आली या बाळानं. आता येतो म्या, ह येतो म्या. समध्यासनी माझा आशीर्वाद आहे, पण ध्यानी ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, बाळू धनगर मेला म्हणशीला तर चुकशीला. बाळू धनगर कवा भी मरत नाही, अमर हाय म्या. बाळू धनगर अमर हा, अमर हाय म्या. कळलं ना बरं? येतो म्या, हा येतो म्या बाळानं. तुमच्यावर काय बी संकट आलं नुसतं माझं नाव घ्या. हा मी तुमच्या संगतीला बाई बाळानं. समध्यासनी माझा आशीर्वाद आहे, समधे कल्याण होईल, समधे कल्याण. येतो म्या, हा येतो म्या, येतो म्या.
अहो मामा,
लक्ष्मणा,
बाबा
अरे किती वाजलं रे?
बारा वाजून गेला बाबा.
म्हणजे शनिवार संपला. घे.
शनिवार संपला घे बोले मुखात, समाधिस्थ झाले मामा अदमापुरात. शनिवार संपला घे बोले मुखात, शनिवार संपला घे, शनिवार संपला घे, शनिवार संपला घे बोले मुखात, समाधिस्थ झाले मामा अदमापुरात, समाधिस्थ झाले मामा अदमापुरात, समाधिस्थ झाले मामा अदमापुरात, अदमापुरात, अदमापुरात.
योगीराज परब्रह्म सद्गुरु बाळूमामाच्या नावानं.
भलं
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु बाळूमामाच्या नावानं.
भलं
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु बाळूमामाच्या नावानं.
भलं. आरती बाळू मामा, दिवा कैवल्य धामा, कैवल्य धामा, उदरसी दिनचरा. थोर भंडाऱ्याचा महिमा, भंडाऱ्याचा महिमा, आरती बाळू मामा. पायापासून डोई नंदना, करू आदि वंदना, आदि वंदना, अवतारी विश्वेश्वर. आली तारण्यासी आम्हा, तारण्यासी आम्हा, आरती बाळू मामा. विवा कैवल्य धामा, कैवल्य धामा, उदरसी दिनचरा. थोर भंडाऱ्याचा महिमा, भंडाऱ्याचा महिमा, आरती बाळू मामा. मकरच्या कळावरी भक्त चाकरी करी, चाकरी करी, चाकरीच्या देईता मान. धन्य कैवल्य धामा, कैवल्य धामा, आरती बाळू मामा. विवा कैवल्य धामा, कैवल्य धामा, उदरसी दिनचरा. थोर भंडाऱ्याचा महिमा, भंडाऱ्याचा महिमा, आरती बाळू मामा. दाविल्या अनंत लीला, उद्धरण्या जगताला, स्मरतो तव नामा. द्यावे दर्शन आम्हा, दर्शन आम्हा, आरती बाळू मामा. विभा कैवल्य धामा, कैवल्य धामा, उद्धरसी दिनचरा. थोर भंडाऱ्याचा महिमा, भंडाऱ्याचा महिमा, आरती बाळू मामा, आरती बाळू मामा, आरती बाळू मामा.
बाळूमामाच्या नावानं,
भलं
बाळूमामाच्या नावानं,
भलं
बाळूमामाच्या नावानं.
भलं.